नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014पासून जेव्हा देशाची सूत्र हाती घेतली, पंतप्रधानपदाची सूत्र हाती घेतली, तेव्हापासून आपण पाहतोय की विरोधी पक्ष जे आहेत किंवा विरोधी पक्षातले नेते आहेत हे वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करत असतात आणि त्या माध्यमातून नरेंद्र मोदींना विशेष करून बदनाम करण्याचा प्रयत्न अनेक अशा आरोपातून केला जात असतो. राजकीय आरोप असतील तर गोष्ट वेगळी आहे किंवा इतर ज्या काही योजना सरकारच्या माध्यमातून आहेत त्यातला काय फोलपणा असेल, त्यातल्या उणीवा असतील त्या दाखवून केलेला आरोप वेगळा असतो. पण वैयक्तिक बदनामी करणं आणि त्यातून कुठेतरी आनंद मिळवणं हा प्रयोग जो आहे तो 2014पासून सुरू आहे. आत्ता जी एक ताजी घटना घडलेली आहे ज्यामध्ये कर्नाटकमधल्या मैसूरूतलं एक पंचतारांकित हॉटेल आहे रॅडिसून ब्लु प्लाझा, तर या हॉटेलने एक कायदेशीर अशी कारवाई करण्याची असा इशारा दिला होता कर्नाटक सरकारवर, कारण त्यांचे 80 लाख रुपये थकलेले होते. हे पैसे कशामुळे थकलेले होते तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गेल्या वर्षी मैसुरूमध्ये आले होते आणि ते या हॉटेलमध्ये थांबले होते आणि तो खर्च जो आहे 80 लाखांचा तो त्यानंतर देण्यात आलेला नव्हता. जवळपास एक वर्ष विलंब झाला त्याला आणि त्यानंतर या हॉटेलने ही कायदेशीर कारवाई करण्याची एक प्रकारे पाऊल उचलण्याचं ठरवलं आणि तशा पद्धतीचा इशारा त्यांनी दिला सरकारला, कर्नाटक सरकारला. खरं तर कर्नाटक सरकार आणि केंद्र सरकार यांच्यातलं हे प्रकरण होतं, पण त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींचं नाव आणून त्यानिमित्ताने नरेंद्र मोदींवर कशी चिखलफेक करता येईल, बदनामी कशी करता येईल असा प्रयत्न विशेषतः विरोधी पक्षांनी आणि सध्या कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे त्यामुळे त्यांच्याकडून असा प्रयत्न झाला. तर हे करण्याची काही आवश्यकता नव्हती. तर या रॅडिसन ब्लू प्लाझामध्ये नरेंद्र मोदी थांबले होते आणि त्याचं कारण होतं ते म्हणजे त्या टायगर प्रोजेक्ट जो आहे त्याला 50 वर्ष पूर्ण होत होती आणि त्यानिमित्ताने एका कार्यक्रमाचं आयोजन मैसुरूमध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात येत होतं. अर्थात राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण जे आहे त्यांच्या माध्यमातून हे आयोजन करण्यात येणार होतं आणि त्यासाठी जो खर्च येणार होता तो ते प्राधिकरण जे आहे ते उचलणार असं आधी स्पष्ट करण्यात आलं होतं. त्यानुसार 3 कोटी रुपये जे आहेत ते त्यांनी त्यांना दिले होते आणि तिकडचं जे स्थानिक जो इव्हेंट मॅनेजमेंट करणारी कंपनी होती त्यांनी हा खर्च जो आहे तो दुप्पट होणार असं कळवलं. नवीन त्यांनी एस्टिमेट त्यासाठी दिलं आणि जवळपास 6 कोटी 33 लाख इतका खर्च होईल असं सांगितलं.
पण 3 कोटी रुपये जे आहेत ते प्राधिकरणाकडून देण्यात आले, उरलेले पैसे जे आहेत ते बाकी होते. अर्थात त्या संदर्भात ते पैसे कोणी द्यायचे, कधी देणार, हा सगळा वाद जो आहे तो सुरू आहे. पण या हॉटेलने, रॅडिसन ब्लू प्लाझा हॉटेल जे आहे त्यांनी मात्र दावा दाखल करण्याचा इशारा दिला की आमचे 80 लाख रुपये थकलेले आहेत, ते कोणी द्यायचे हा तुम्ही ठरवा, पण आमचे पैसे थकलेले आहेत. आणि त्यावरनं मग राळ उडवण्यात आली की नरेंद्र मोदी तिथे राहिले होते, केंद्र सरकारचा कार्यक्रम होता, त्यामुळे अर्थात नरेंद्र मोदींनी हे पैसे थकवले किंवा नरेंद्र मोदींवर एक प्रकारे बालन टाळण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून केला. आणि शेवटी हा इशारा हॉटेलने दिल्यानंतर 1 जूनपर्यंत त्यांनी वाट बघायचं ठरवलं आणि तर त्यानंतर जर आम्हाला देण्यात आले नाही तर आम्ही कायदेशीर कारवाई करू हे त्यांनी सांगितलं. त्याबरोबर कर्नाटक सरकारने मग हे 80 लाख रुपये जे आहेत ते भरलेले आहेत. त्यावेळेला कर्नाटकचे जे वनमंत्री आहेत ईश्वर खंद्रे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं, तेव्हा हे सगळं प्रकरण जे आहे ते स्पष्ट होतं. तेव्हा त्यांनी सांगितलं की हे 80 लाख रुपये आम्ही भरलेले आहेत. जेव्हा पंतप्रधान राष्ट्रपती ते येतात कोणत्याही राज्यामध्ये, राज्याच्या दौऱ्यावर, अधिकृत त्यांचा दौरा असेल तर त्यावेळेला त्यांच्या राहण्याचा निवासाचा जो खर्च असतो हा राज्य सरकार उचलत असतं आणि राज्य सरकारने उचलणं आवश्यक असतं, कारण तो एक राजशिष्टाचाराचा भाग आहे, प्रोटोकॉलचा भाग आहे. त्या पद्धतीने त्या राज्याने तो खर्च उचलायचा असतो. तो काही तिकडे भाजपचा कार्यक्रम म्हणून नरेंद्र मोदी गेले नव्हते, तो राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण जे आहे त्यांचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमासाठी जे पैसे देण्याची तयारी त्यांनी दाखवली होती तेवढे पैसे त्यांनी दिलेही 3 कोटी. पण जर एस्टिमेट वाढलेलं असेल तर उरलेल्या पैशाचा काय करायचा हा नंतरचा प्रश्न आहे, पण हॉटेलचे पैसे जे आहेत ते मात्र राज्य सरकारने देणे अपेक्षित आहे आणि तसं प्राधिकरणाने कळवलं सुद्धा राज्य सरकारला की तुम्ही दिले पाहिजे, कारण तो प्रोटोकॉल आहे त्या पद्धतीने. पण तो 1 वर्ष विलंब करण्यात आला आणि नंतर जेव्हा हॉटेलकडून कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला तेव्हा मात्र लगेच तसं दाखवण्यात आलं की नरेंद्र मोदींनी पैसे थकवले, नरेंद्र मोदी तिथे राहिले, केंद्र सरकारने हा कार्यक्रम स्वतः करण्याचं ठरवलं होतं, त्यामुळे केंद्र सरकारने थकवले, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालच्या केंद्र सरकारने थकवले, असं चित्र उभारण्याचा प्रयत्न करण्यात आला. प्रत्यक्षामध्ये नरेंद्र मोदी हे काही सर्वसामान्य ग्राहक नाही आहेत हॉटेलमध्ये जाऊन राहण्यासाठी की ते त्याचं बिल भरणार आहेत. ते पंतप्रधान असल्यामुळे, पंतप्रधान असो, राष्ट्रपती असो, उपराष्ट्रपती असो, ते जेव्हा अधिकृत अशा दौऱ्यावर एखाद्या राज्याचा जातात तेव्हा त्यांच्या संपूर्ण खर्चाची जबाबदारी त्या राज्यावर असते, तेव्हा राज्याने ती केली पाहिजे. खंद्रे यांनी हे स्पष्ट केलं की तेव्हा जेव्हा नरेंद्र मोदी तिकडे कर्नाटकात आले होते त्यावेळेला आचारसंहिता लागलेली होती, विधानसभेची निवडणूक होणार होती आणि त्या आचारसंहितेमुळे आम्ही हे सगळं बिल जे आहे हॉटेलचं हे भरू शकलो नाही, तसा निर्णय आम्हाला घेता येत नव्हता, त्यामुळे त्याला विलंब झाला. मग हे जे खरं आहे त्याच्यामागचं खरं सत्य किंवा वास्तव हे समोर येणं आवश्यक होतं. पण एक वर्ष विलंब केला आणि आता त्यांनी इशारा दिला हॉटेलने, तेव्हा लगेच मग कसं बातमी पुढे करण्यात आली की जणू काही केंद्र सरकारने जाणीवपूर्वक हे केलं, नरेंद्र मोदी तिथे राहिले, त्यांना 80 लाखसुद्धा भरता आली नाहीत, अशा पद्धतीचा आरोप करण्याची काही आवश्यकता नव्हती. आणि स्वतः मग खंद्रेंनाच हे स्पष्ट करावं लागलं की जेव्हा पंतप्रधान राष्ट्रपती येतात तेव्हा त्यांचा खर्च सरकारला उचलावा लागतो, त्या पद्धतीने आम्ही हे पैसे आता भरलेले आहेत. तेव्हा वारंवार असे आरोप 2014 पासून केले जात आहेत विरोधी पक्षाकडून आणि नंतर जेव्हा त्याचं वास्तव समोर येतं तेव्हा मग तोंड काळं करण्याची वेळ येते आणि असं अनेक वेळेला विरोधी पक्षांचं झालेलं आहे. पण तरी देखील त्याच्यातून काही शिकण्याचा, त्यातून काही धडा घेण्याचा प्रयत्न होत नाही आणि जिथे मिळेल तिथे नरेंद्र मोदींची बदनामी करायची, त्यातून कदाचित आपण जिंकू निवडणुका, त्यातून कदाचित लोकांच्या मनामध्ये आपल्याला काय ते स्थान मिळवता येईल, असा जो प्रयत्न आहे, अत्यंत घाणेरडा प्रयत्न, तो शेवटी अपयशी ठरतो. आणि पुन्हा एकदा या घटनेतून तेच दिसून आलं. आणि जर खरोखरच राज्य सरकारला हे पैसे भरायचे नसते, त्यांच्या अधिकारात ते नसतं किंवा त्यांना भरण्याची सक्ती नसती, तर त्यांनी ते भरलेच नसते. खंद्रे हे जे मंत्री आहेत त्यांनी स्पष्ट केलं की तेव्हा आचारसंहिता होती म्हणून आम्ही भरू शकलो नाही, याचा अर्थ ती जबाबदारी राज्य सरकारचीच होती. आणि आता जेव्हा ते भरतायत पैसे तेव्हाही ते स्पष्ट करतायत की पंतप्रधान, राष्ट्रपती ही सगळी जी प्रमुख मंडळी आहेत, VVIP जी मंडळी आहेत, ही जेव्हा राज्यामध्ये येतात तेव्हा त्यांचा खर्च राज्य सरकारला उचलावा लागतो. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला ते पैसे भरायचे होते, पण मग जाणीवपूर्वक तशा बातम्या ज्या आहेत त्यांना प्रोत्साहन देणं, तेव्हा त्याविषयी तात्काळ त्याचं जे काही स्पष्टीकरण आहे ते न देणं, यातून दिसून येतं की आपल्याला चिखलफेक करायची आहे, जेवढी मिळेल तेवढी संधी साधायची आहे चिखलफेक करण्याची, मग त्यातून आपलंच स्वतःचं तोंड काळं करण्याची वेळ येते आणि या घटनेतून हे सगळं स्पष्ट झालेलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.